नमस्कार मित्रांनो, मराठी कला विश्वातून एक दुःखद बातमी समोर येत आहे, कारण एका लोकप्रिय अभिनेत्याचा अमेरिकेत भीषण अपघात झाला आहे. त्यामुळे त्याचे चाहते आता चिंतेत आहे. तर चला बघूया कोणता आहे तो अभिनेता व सविस्तर माहिती. मित्रांनो, प्रसिद्ध दक्षिणात्य अभिनेता नवीन पोलाशेट्टीचा विदेशात अपघात झाला आहे. नवीनचा नुकताच अमेरिकेत अपघात झाला असून त्याच्या टीमने या अपघाताच्या बातमीची पुष्टी केली आहे. नवीन अमेरिकेतील डॅलसमध्ये बाईक चालवत होता. अचानक त्याच्या बाईकचं नियंत्रण सुटलं, बाईक घसरली आणि त्याच्या हाताला दुखापत झाली. हा अपघात काही दिवसापूर्वीच झाला. त्याचा हात फ्रॅक्चर झाला असून त्याच्यावर अमेरिकेत उपचार झाले. आताही तो तिथेच असून बरा होत आहे, अशी माहिती त्याच्या टीमकडून मिळाली आहे. अभिनेता नवीनच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर त्याचा नुकताच मिस शेट्टी मिस्टर पोलिशेट्टी हा चित्रपट रिलीज झाला. नवीनने छिछोरे या बॉलिवूड चित्रपटातही काम केलं होतं. त्याला आजवर अनेक पुरस्कार मिळाले आहे. तर मित्रांनो, अभिनेता नवीन या अपघातातून लवकरच बरा हो हीच आपल्या चॅनलकडून इच्छा आहे.